आदिती ताई तटकरे यांच्या या सभागृहाचं उद्घाटन होणार.
आणि या आमचे नामदार माननीय आदितीताई तटकरे, महिला व बाल विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य. आणि खरोखरच या आमच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो तुमच्यामुळे फक्त आम्हाला बघायला मिळत आहे. आणि
तसं पाहायला गेलं तर म्हसळा तालुक्यामध्ये तटकरे साहेबांची म्हणजे सगळीकडेच लक्ष असतं, पण त्यातल्या त्यात जरा पाबऱ्यावर साहेबांचं जास्ती म्हणजे विशेष प्रेम होतं.
आझाद मैदान गाजवलेला फलंदाज पुन्हा एकदा ग्राउंड मध्ये पाहूया. पुन्हा एकदा पंचांच्या उजव्या बाजूने पहिला चेंडू घेऊन पर्व 7 मधला पहिला चेंडू टाकलाय, फुलटॉस चेंडू, टोलवलाय चेंडू, क्षेत्ररक्षण आहे, गेलाय चेंडू सीमा सीमा पार. पहिला चेंडूचा श्री गणेश केलाय तो चौकार आणि तो म्हणजे गणेश याने.
तर भावांनो, आज आहे आमच्या गावातल्या सभागृहाचं उद्घाटन आणि ते होणार आहे माननीय श्री आदितीताई तटकरे यांच्या हस्ते. आणि आमच्या गावच्या क्रिकेटचं ग्राउंड आहे, त्याचं पण उद्घाटन त्यांच्याच हस्ते होणार आहे. तर आजचा ब्लॉग इथंच एंड करतोय, चला.
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
तर भावांनो, हे तर सर्व चालतच राहील, आपण करूयात ब्लॉगला सुरुवात. तर भावांनो, आज मी चष्मा घातलेला आहे कारण की आहे सूर्यदेव माझ्या माथ्यावरतीच आहे. मी ईश्वर कांबळे स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर भावांनो, आज आहे आमच्या गावच्या सभागृहाचं उद्घाटन आणि ते उद्घाटन होणार आहे माननीय श्री आदितीताई तटकरे यांच्या हस्ते. ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आमच्या गावामध्ये दरवर्षी PPLच्या मॅची होतात, म्हणजे क्रिकेटचे मॅच, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. बट आता आमचं जुनं ग्राउंड होतं, बट त्याला थोडंफार मॉडिफाय केलं आहे आणि त्याचंही उद्घाटन त्यांच्याच हस्ते होणार आहे, आदितीताई तटकरे, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. पण आता मी थोडं जेवण करून जाणार आहे कारण की आता वाजले 1. चला तर मग थोडं जेवण करू आपण आणि नंतर जाऊ मग उद्घाटनाला.
तर भावांनो, आता हे बक्षीस घेऊन जातील आमचं जे क्रिकेटचं ग्राउंड आहे तिकडं, तर ते पण मी तुम्हाला दाखवतो, बट थोडा वेळात. चला.
Hello hello,
Ganeshji Patil फलंदाजी मार्क असेल तो गणेश, नॉन स्ट्राईकला असेल तो किरण. फलंदाजी चांगली फलंदाजी करतो. ऑल मैदान आझाद मैदान गाजवलेला फलंदाज पुन्हा एकदा ग्राउंड मध्ये. पाहूया पुन्हा एकदा पंचांच्या उजव्या बाजूने पहिला चेंडू घेऊन पर्व 7 मधला पहिला चेंडू टाकलाय, फुलटॉस चेंडू, तोलवलाय चेंडू, क्षेत्ररक्षण आहे, गेलाय चेंडू सीमा सीमा पार. पहिला चेंडूचा श्री गणेश केलाय तो चौकार आणि तो म्हणजे गणेश याने.
धन्यवाद। बल्लेबाजी यहाँ पे राइट आर्म ओवर the wicket से गेंद करेंगे गणेश, गणेश का सामना करेंगे गणेश और आगे आके खेलने के चक्कर में सीधा गेंद जाता कीपर के पास. गणेश
त्यांना खुशखबर आहे. पहिल्या चेंडूवरती चांगला फटका, चेंडू पाठवला सीमारेषेकडे. दुसऱ्या चेंडू मध्ये निर्धाव चेंडू आणि तिसऱ्या चेंडू कुठेही एक षटकार मारला असता तर गणेश बसवत त्यांना खुशखबर. पहिला चौकार होती, चांगला फटका होता. दुसऱ्या चेंडूवरती निर्धाव, तिसऱ्या चेंडू का तोलवला चेंडू, पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण खाली आहे, चांगला टिपलाय झेल. पाहूया पुन्हा एकदा एकच धावेसाठी, एक धावेने खराब फेकी मानावी लागेल. दोन धावा, दोन धावेने संघाची धावसंख्या वाढली 6 धावेकडे.
हो बोल बोल.
काय चेंडू टाकला, कमबॅक केलाय, निर्धाव असा यष्टी लागलेला चेंडू यष्टीचीच झालाय तो म्हणजे गणेश बसवत.
कृपया लहान मुलांना एक विनंती असेल की कृपया आपण जर खुर्चीवर बसले असाल तर उठून आपले मान्यवर आहेत, आपले काही वयस्कर सभासद आहेत, त्यांना ते खुर्च्या द्यायच्या आहेत.
चांगली शेवटचा चेंडू घेऊन पुन्हा एकदा अध्यक्ष साहेब गणेशाची जागा भरून काढण्यासाठी आलाय तो म्हणजे दिलीप. पुन्हा टाकलाय चेंडू, दोन चेंडू, क्षेत्ररक्षण आहे, चेंडू टिपू शकतो का? अरे हो, चांगला चिपलाय झेल, पुन्हा गडी बाद.
बाद होने वाला मुकाबला बी ग्रुप से पन्हालगढ़ वर्सेस विशालगढ़. दोनों भी टीम के कर्णधार जहां कहीं भी हो माइक्रोफोन के तरफ आ जाइए.
चांगले पंच तसेच या क्रीडांगणात थोड्याच वेळात आदिती ताई तटकरे यांचं आगमन होणार आहे. त्यांच्या आगमनादर्भे रांगोळीसाठी ज्या महिला मंडळ ज्या कन्याकुमारी आलेले आहेत त्यांचं सुद्धा आमच्या PPL च्या तर्फे पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. पाहूया तिसरे गोलंदाज गोलंदाजी मार्क वरती किरण सामना करेल निलेश मेंढारकर. निलेश यांना काही चेंडू समजत नाही. चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल आतापर्यंत या सत्रामध्ये प्रतापगड संघाची. 4 चेंडू आणि 21 धावसंख्येची गरज. पाहूया प्रकाश यांना मोठा फटका खेळावा लागेल सामन्याला संघाला विजय करायचा असेल. प्रकाश यांनी मारलेल्या चेंडू दरम्यान चांगलं बॅकअप युवान प्रथम यांचं चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. प्रथम यांचं चांगला बॅकअप दिला. या चेंडूवरती 2 धावा, अजूनही 3 चेंडू आणि 3 मोठे फटके मारावे लागतील प्रकाश यांना. हा आपल्या संघाला विजय करून द्यायचा असेल तर 3 चेंडू आणि 17 किती पाहिजे, 19 धावसंख्येची गरज. जवळजवळ हा 3 षटकार मारून सुद्धा सामना जिंकू शकत नाही, कारण की या स्पर्धेचा नियम आहे की कंपल्सरी चेसिंग असेल. अवांतर चेंडू टाकला तरच. परंतु चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल किरण यांची. पहिलं षटक हाताळलं ते त्या षटकामध्ये 4 धावा खर्च केल्या. त्यांच्याच पावलावरती पाऊल टाकून गोलंदाजी केली ती म्हणजे विवेक बसवत यंगस्टर यांनी. त्यांनी सुद्धा 2च धावा खर्च केल्या आणि त्यांच्या दोघांच्या पावलावरती पाऊल टाकून गोलंदाजी करतोय तो म्हणजे किरण. आतापर्यंत चांगली गोलंदाजी. निलेश यांनी मारलेला चेंडू चेंडू भिजवलेला आहे. पुढील चेंडू घेऊन प्रकाशसाठी. प्रकाश यांना अजून सूर गवसत नाहीये मला वाटतं.
महादेव मेंढारकर कमिटी.
हा सामना प्रतापगड या संघाने जिंकलेला आहे. जिंकलेल्या संघाचं अभिनंदन आणि पराजय संघाचं सुद्धा.
अहो ज्याची होती आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली. उडून गेली, उडून गेली. अहो ज्याची होती त्यानं होती, त्यानं नेली.
आम्ही लावलेली माया वाऱ्याला गेली.
Thank you DJ. Sushant कोणा जोडीला रे? नाही रे. विशालगड संघाला विनंती आहे की नाणेफेक सॉरी क्षेत्ररक्षण सजवायचं. विशालगड संघ मोठी मोठी स्टार कास्ट या ग्राउंड वरती पाहायला मिळत आहे. एका बाजूला असेल वसंत कांबळे तर दुसऱ्या बाजूला असेल बालकृष्ण गावटे. एका बाजूला सुशांत बसवत तर दुसऱ्या बाजूला असेल हितेश विनय. चांगलं
मॅच त्यांनी सुरू केली होती आणि बट उद्घाटन काय झालं नाही आहे, कारण की आधी ताईंना थोडं यायला थोडा उशीर झाला आहे. ते येणार आहेत, कारण की मॅडम अजून आल्या नाही आहेत. त्या मॅडम आता येतील आणि उद्घाटन दोन्ही पण तुम्हाला बघायला भेटेल, सभागृहाचं पण आणि ग्राउंडचं पण. आता मी आलो आहे घरी, कारण की माझ्या मोबाईलला नाही आहे चार्जिंग, तर मी थोडं चार्जिंग करून घेतो आणि दाखवतो तुम्हाला मग उद्घाटन किंवा मॅच. चला तर मग जाऊया, सोपं आले मला, तरी पण मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग जाऊया.
आणि या ते म्हणजे आमचे नामदार माननीय आदितीताई तटकरे, महिला व बाल विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य. आणि खरोखरच या आमच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो तुमच्यामुळे फक्त आम्हाला बघायला मिळत आहे. आणि खरोखरच कित्येक वर्षापूर्वी आमचं स्वप्न.
कातळ स्टेडियम म्हणून नावाजलेलं हे मैदान गेल्या वर्षी आदितीताईंनी या मैदानावर भेट दिली आणि याच मैदानामध्ये आपल्याला शब्द दिला होता की येत्या PPL पर्व 7 हे नवीन या मैदानाचं पुनरावृत्ती होईल आणि आज ते स्वप्न साकार झालेलं आहे. तरी PPL ग्रुपच्या वतीने सर्वप्रथम आदितीताई यांचं टाळ्यांच्या स्वागत करूया. त्याचप्रमाणे
सन्माननीय आदितीताई तटकरे यांच्या या सभागृहाचं उद्घाटन होणार. हॅलो, तरी सन्माननीय आदितीताई तटकरे यांच्या टाळ्यांच्या.
साहेबांकडे येत असतात, आमचे मेंगाडकरजी असतील, सर्व. तसं पाहायला गेलं तर म्हसळा तालुक्यामध्ये तटकरे साहेबांची म्हणजे सगळीकडेच लक्ष असतं, पण त्यातल्या त्यात जरा पाबऱ्यावर साहेबांचं जास्ती म्हणजे विशेष प्रेम होतं. आणि नेहमी खरं तर पाबऱ्यातला कार्यक्रम असला की साहेबच येतात. म्हणजे आम्ही पण सांगितलं की बाबा आमच्या आमदार निधीतून दिलंय का, आम्ही जिल्हा नियोजनमध्ये आमच्या सहीवर गेलेला आहे. म्हणलं ना, उद्घाटन भूमिपूजन मीच करणार. आज त्यांचा खासदार निधी आहे. मला पहिल्यांदा खासदार निधीच्या त्यांच्या सामाजिक सभागृहाचं उद्घाटन करायला मिळालंय, कारण आज ते इथं नाही आहेत म्हणून. नाही तर त्यांना जर कळलं असतं की माझ्या दौऱ्यात खासदार निधीचं आहे तर साहेब म्हणले असते मी पुढची तारीख देतो आणि मी पाबऱ्यामध्ये येऊन जातो. पण आज त्यांचा जरा ते ज्या समितीचे ते अध्यक्ष आहेत त्या समितीचा पण त्यांचा दौरा आहे, त्यामुळे आज त्यांना यायला तिथून उशीर होणार होता. पण बऱ्याचशा का म्हणजे आपलं हे काम पूर्ण झालेलं होतं, मैदानाचं तर आपल्याला उद्घाटन घ्यायचंच होतं आणि त्या निमित्ताने आज आपण हे दोन्ही कार्यक्रम आयोजित केले. मी आपल्या मनापासूनचे आभार मानते, अभिनंदन करते.
तर भावांनो, आत्ताच उद्घाटन झालेलं आहे. जेवढं होईल तेवढं, जेवढं होत होतं तेवढं मी क्लिप काढून घेतल्या. हा तिकडं मॅच चालू आहे आणि आपण आता चाललो आहे मॅच बघायला. तो चलिए चलते हैं, मॅच दिखाते हैं.
बुलाती है मगर जाने का नहीं. बुलाती है जाने का नहीं.
फिर से तैयार. ओहो, घुमा दिया फील्डर वहां पे मौजूद, कैच हो सकती है और जयवान अपना काम पूरा करेंगे आसान से कैच.